1 सप्टेंबर 2025 हा तोच दिवस, ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानं देशभरातील लाखो शिक्षकांच्या काळजामध्ये धडकी भरली. टेट अनिवार्य हा एक शब्द आणि गुरुजनांच्या पोटात गोळा उठला. यानंतर 17 नोव्हेंबर 2025 रोजी या निर्णयावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने एक शिक्कामोर्तब केला आणि संपूर्ण शिक्षक वर्ग अक्षरशः गर्भगळीत झाला. एकदा शिक्षक म्हणून नियुक्ती झाली की ती जन्मभरासाठी निश्चित असते. या विश्वासावर उभ्या असलेल्या शिक्षकांना हा निर्णय मान्यच होऊ शकला नाही. देशभरातून संताप उसळला. त्यामध्ये आंदोलनाचे इशारे, विधिमंडळामध्ये प्रश्न, शासनाकडे निवेदने आणि शिक्षक संघटनांचा प्रचंड दबाव. आणि आता या संघर्षाची दखल घेतली गेली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण विभागाने राज्य व केंद्रशासित प्रदेशांना एक महत्त्वाचे पत्र पाठवले आहे. या व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.